नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सर्वांचं मानसीज कुकिंग स्टोरीमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मी आज तुम्हाला एक उपवासासाठी कस्टर्ड दाखवते, पण कुठच्याही प्रकारची आपण यात कस्टर्ड पावडर वापरत नाही आहोत. तर हे आपण प्युअरली मखाण्यापासनं आणि ड्रायफ्रूटपासनं बनवतो आहे. तर ते कसं करायचं बघून घ्या. तर याच्यासाठी मी पत्री सुपारी घेतले, मखाणे घेतले, दहा काजू, दहा बदाम, दहा मनुके आणि पत्री साखर वापरले. हे पूर्णतः Healthy आहे सर्व, त्यामुळे म्हणजे अगदी उपवासालाही चालणार आहे. आणि एक गोष्ट अशी झाली की मी कालच आयर्लंडवरनं आले आणि मला ही अगदीच घाईघाईत ही रेसिपी बनवायची होती, पण माझं सगळं साहित्य कपाटातनं काढायला पण मला वेळ नव्हता, म्हणून मी एक हाताने शूट करून करते. त्यामुळे कदाचित थोडासा व्हिडिओ हल्ला वगैरे असेल तर समजून घ्या जरा. तर आता हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे भिजेल एवढं आपण याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर दूध कोणतंही वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं, जे तुम्हाला योग्य वाटेल, जे घरामध्ये असेल ते तुम्ही घालू शकता. आता हे अर्धा तास जवळजवळ आपण सर्व भिजत ठेवायचं आहे मिश्रण. आपण हे छानपैकी झाकून असं ठेवून दिल्यावर त्याचा रंगही बदलतो आणि सर्व छान मऊ होऊन जातं. अर्धा पाऊण तास इनफ होतो. तर आता मी हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेऊन सर्व वाटून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. थोडंसं माझ्याकडनं एक चुकी झाली की मी सर्व मिश्रण ओतलं, तर असं न करता पहिले सर्व थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि मग दूध वरनं घालायचं की ते अजून छान पेस्ट होते. तर माझ्याकडनं ही चुकी झाली, ॲक्च्युली एक हाताने करत असल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम झालेत, पण तुम्ही समजून घ्या. मी तुम्हाला इथे सांगते की कसं करायला हवं आहे. तर पहिले थोडे सगळं ड्रायफ्रूट आणि मखाने वगैरे सर्व बारीक करून घ्यायचं आणि मग उरलेलं दूध घालायचं आणि पुन्हा बारीक करायचं की ते छान त्याची एक मस्त पेस्ट तयार होते. हे पहा, ही भरड पण छान लागले, काहीच फरक नाही तसा, पण दिसायला कदाचित ते जास्त छान दिसेल जे मी सांगते. तर इथे मी माझ्याकडे आंबा होता, केळं आणि चिकू हे बारीक पीसेस करून घेतलेत आणि आता मी हे सर्व एका बाउलमध्ये घालून याच्यावरून हे जे आपण ड्रेसिंग केलं आहे ते घालून घ्यायचं आहे सर्व कस्टर्डचं. आणि योगायोगाने येताना माझ्या मिस्टरांनी छानपैकी डाळिंब घेऊन आले ऑफिसवरनं. तर हे मी आता अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये, अर्धा ते पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड व्हायला. आणि मग ते एक त्याचा दाटपणा येतो मखाण्यामुळे, तर खरंच अतिशय सुंदर लागतं. तुम्ही नक्की करून बघा, हे अतिशय Healthy आहे, उपवासाला पण छान आहे. आणि तुम्हाला जर असंच काही जेवायचा कंटाळा आला असेल तर हे पोटभरीचं पण आहे, कारण याच्यात मखाणे आहे आणि मखाण्याने लगेच पोट भरतं.
तर हे मी आत्ता फ्रीजमधनं काढलं आणि मिस्टरांनी जे डाळिंबाचे डाळिंब आणलं होतं त्याचे मी दाणे काढून घेतले आणि आता मी तेही घालून घेते. याच्यात आपण आपल्या आवडीनुसार पायनॅपल सोडून कोणतेही फ्रूट्स घालू शकता. पायनॅपल दुधात घातलं की दूध कडू होतं, तर ते न घालता आपण जे हवे ते फ्रूट्स बाकीचे म्हणजे ॲपल पण घालू शकताय. मँगो आता छान आंब्याचा सीझन चालू आहे, तर आंबा, केळं खूप छान लागतं. हे सर्व तुम्ही फ्रूट्स घालू शकता. इवन द्राक्ष छान लागतात. तर माझ्याकडे जे अवेलेबल होते ते फ्रूट्स मी घातले आणि डाळिंबाने छान सजवलं आहे. आणि डाळिंबामुळे त्याला एक वेगळीच छान म्हणजे रंग पण छान आला, टेस्टही छान आली. तर असं आता मी हे सर्व मिश्रण एकसारखं करून घेणार आहे. हे पहा, त्याला दाटसरपणा आला आहे. फ्रीजमध्ये जेव्हा मी ठेवलं होतं तुम्ही बघू शकाल एक दाटसरपणा छान आलेला आहे. जसं फ्रूट सॅलड लागतं तसंच, पण मी म्हणेन त्याच्यापेक्षाही सुंदर टेस्ट लागते, कारण ड्रायफ्रूट आणि मखाण्यांची एक वेगळीच टेस्ट त्याच्यात तयार होते. तुम्हाला हवं असल्यास यात वेलची पावडर घालू शकता, पण मी नाही घातली आहे, कारण की मला जे नॅचरल फ्रूट्स आणि गोडवा हवा होता तो यातूनच मिळाला. आणि पत्री साखर आपण घातली आहे, साधी साखर न वापरता, अगेन ती हेल्दी आहे. हे सर्व मिश्रण छान आता मी सर्व करणार आहे आणि पहिले तर मीच खाणार आहे, कारण माझा आज उपवास आहे. बघा, हे आपलं छान कस्टर्ड तयार झालेलं आहे. तर मी आता हे सर्व करते आहे माझ्या स्वतःसाठी. तर तुम्ही पण करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. खरंच उपवासासाठी खूपच उपयुक्त आहे. आणि कसे वाटत आहेत माझे व्हिडिओ तुम्ही सांगितलं नाहीत. बरं, आयर्लंडचे अजूनही तीन चार व्हिडिओ आपले यायचे बाकी आहेत, ते मी हळूहळू तेही करतेच आहेत. तर असं मी हे वरून थोडंसं डाळिंब घालून सजवलं आहे आणि आता मी मस्तपैकी हे टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे की हे कसं झालं आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला कळवा की फ्रूट सॅलड कसं आहे. पण मीही खाऊन तुम्हाला सांगते की हे कसं लागलं आणि पोटभरीचं आहे का. एक बाऊल म्हणजे ॲक्च्युली पोटभरीचा आहे हा, कारण सर्व हेल्दी वस्तू याच्यात आहेत. वाव, एक नंबर झालं आहे, अगदी पोटभरीचं. एक बाऊल खाल्ला तरी आपला उपवास छानपैकी साजरा होणार. तर पाहत रहा Manasi's Cooking Stories. धन्यवाद.